डिजिटल मीडियाचा दबदबा कायम. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडियाचे अधिवेशन उत्साहात पार. माजी राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांचे आश्वासन, पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध. पत्रकार समाजासाठी सतत कार्यरत असतात, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी कायम कटिबद्ध असून आरोग्यविषयक, रेल्वे विषयक तसेच मुद्रा योजनेतून व्यवसायाला चालना देण्यासाठी प्रयत्नशील राहील, असे आश्वासन माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री व राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी दिले. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या पहिल्या राज्यस्तरीय अधिवेशनात ते बोलत होते. या अधिवेशनाचे अध्यक्षस्थान अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी भूषवले. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मंजूरभाई शेख, उपाध्यक्ष गणेश मोकाशी, गोपी लांडगे, विभागीय सचिव सचिन शिवशेटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे यांनी ए आय आणि मराठी पत्रकारिता या विषयावर मार्गदर्शन केले, तर डॉक्टर अनिल फळे यांनी डिजिटल मीडिया श्वास महाराष्ट्राचा या विषयावर विचार मांडले. प्रमुख वक्ते तुळशीदास भोईटे व रवींद्र पोखरकर यांनी देखील पत्रकारांच्या प्रश्नांवर मार्गदर्शन केले. कार्यक्रमात एस एम देशमुख यांनी अध्यक्षीय समारोपात पत्रकारांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडली. सरकार यूट्यूब पत्रकारांना अद्याप मान्यता देत नाही. पत्रकार संरक्षण कायद्याची अधिसूचना प्रलंबित आहे. तसेच पेन्शन व अधिस्वीकृतीधारक पत्रकारांचे प्रश्न प्रलंबित आहेत, अशी टीका त्यांनी केली. या अधिवेशनात ज्येष्ठ पत्रकार राम अग्रवाल, नागेश गजभिये, स सो खंडाळकर, डॉक्टर धनंजय लांबे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर, जगन्नाथ सुपेकर, रमेश खोत यांचा पत्रकारितेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. अधिवेशनाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष बालाजी सूर्यवंशी यांनी केले, तर आभार प्रदर्शन सचिव प्रकाश भनगुरे यांनी मानले. या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी बुलढाणा, लातूरसह राज्यभरातून मुद्रित, इलेक्ट्रॉनिक, यूट्यूब चॅनल्स व पोर्टलचे पत्रकार व संपादक उपस्थित होते. बुलढाणा जिल्ह्यातील ब्रँड चॅनल्सचे चालक मालक पत्रकार मोठ्या संख्येने सहभागी झाले.
यामध्ये पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष चंदू नाना बर्दे, विभागीय सचिव जितेंद्र कायस्थ, जिल्हाध्यक्ष रणजित सिंग राजपूत, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष गणेश साळुंके, राजेश डिडोळकर, नितीन शिरसाट, वसीम शेख, कासिम शेख, दीपक मोरे, युवराज वाघ, पवन सोनारे, विजय देशमुख, शिवाजी मामलकर आदींसह असंख्य मान्यवर व पत्रकार बांधवांची उपस्थिती लक्षणीय ठरली.